पाली नगरपंचायत हद्दीतील मालमत्ता करवाढीच्या नोटिसा बजावल्यामुळे नागरिक आक्रमक झाले आहेत. वाढीव करामुळे सर्वसामान्य नागरिकांना कर भरणे परवडणारे नाही. त्यामुळे पाली नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक आणि माजी पाणीपुरवठा सभापती सुलतान पेनसेकर यांनी वाढीव कर कमी व्हावा यासाठी आपल्या नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. याबाबत सुलतान बेनसेकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. पालीकरांच्या करवाढीच्या लढाईत सुलतान बेनसेकरांनी आपल्या नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याचे धाडस दाखवलेलं आहे. त्यांच्या या निर्णयाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. लोकसेवक कोणाला म्हणतात याचे एक जिवंत उदाहरण आहे. करवाढी संदर्भात पालीतील नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुलतान बेनसेकर यांच्या या पावलामुळे नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा मिळाला आहे आणि वाढीव कराच्या विरोधात लढा देण्यासाठी त्यांना एक नवा आधार मिळाला आहे. सुलतान बेनसेकर यांच्यासारखे पालीकरांच्या हितासाठी इतरही नगरसेवक या करवाढी विरोधात पावलं उचलतील का, याकडे संपूर्ण पालीकरांचे लक्ष लागले आहे. पाली नगर पंचायतीने या संदर्भात काय निर्णय घेतला आहे आणि पुढील पावले काय असतील याकडे सर्व पालीकरांचे लक्ष लागले आहे.